नमस्कार स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सखीसोबती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत सतरा एप्रिलला म्हणजेच बुधवारी श्रीरामनवमी आहे बघा हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी भगवान श्रीराम यांचा जन्म झाला सतरा मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच बुधवारी श्रीरामनवमी साजरी होणार आहे बघा चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात बघा धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे मानले जाते रामनवमीच्या जा दिवशी भगवान रामाची पूजा आणि अर्चना केली जाते या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम उत्सव साजरा केला जातो बघा रामनवमीच्या दिवशी पूजेसोबतच जर तुम्ही काही खास गोष्टी केल्या तर नक्कीच तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येईल आणि श्रीरामाची कृपा आपल्यावर राहील श्रीरामनवमीच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी करायच्या हे पाहण्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया व आपल्याला श्रीराम नवमीच्या दिवशी कोणत्याही एका राम मंदिरात जायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला एक भगवा ध्वज दान करायचा आहे त्याचप्रमाणे आपल्याला पिवळ्या रंगाचा पदार्थ श्रीरामाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे त्याचप्रमाणे केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करायचा आहे यामुळे धनलाभाचे योग निर्माण होत असतात बघा श्रीराम नवमीच्या दिवशी आपल्याला रामायणाचे पठण करायचे आहे असे केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच पण रामभक्त हनुमानही आपल्यावर प्रसन्न होतात असे वाचन केल्याने घरामध्ये सुख आणि समृद्धी येते त्याचप्रमाणे धनसंपत्तीत वाढ होते बघा त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्याही एका श्रीराम मंदिरात जायचे आहे आणि या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे श्रीराम राम रामे ती रामे रामे मनोरमे सहस्ररामतुल्य श्रीराम नाम वरानने का या मंत्राचा जप आपल्याला कोणत्याही एका श्रीराम मंदिरात जाऊन करायचा आहे किंवा तुम्ही आपल्या देवघरासमोर बसून सुद्धा हा मंत्र जप करू शकता तुम्हाला हा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आहे बघा या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे हे खूप शुभ मानले जाते रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न वस्त्र आणि इत्यादी वस्तू दान कराव्यात असे करणे खूप शुभ मानले जाते रामनवमीला म्हणजेच बुधवारी सतरा ला आवर्जून या गोष्टी करा ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद